सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच दिले वर दिलेल्या नंबरवर मिस द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वरोरा आवक बाराशे त्रेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकसष्ट रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा आवक चारशे चार क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे वीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे अमरावती आवक पंचावन्न क्विंटलची कमीत कमी जास दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये समिती आहे पारशिवनी आवक चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान